बिलोली येथील निसर्ग निसर्गरम्य एकमेव वन विभागाचे पर्यटन स्थळ, पण या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी व वनपाल यांच्या दुर्लक्षामुळे येथे घाणीचे साम्राज्य वाढले आहे. या ठिकाणी कोणी पण कर्मचारी उपस्थित राहत नसल्यामुळे खूप गवत वाढले आहे. पर्यटन स्थळ वेळेत चालू होत नाही, अनेकदा बंद असल्यामुळे अनेकांनी येऊन वापस जात आहेत. बिलोली व बिलोली परिसरातील नागरिक या ठिकाणी येतात, पण आत लहान मुलांसाठी खेळाचे साहित्य मोडकळीस आले. ज्या ठिकाणी खेळाचे साहित्य लावले आहेत त्या ठिकाणी गवताचे प्रमाण वाढल्यामुळे साप, विंचू, किडे असल्याच्या भीतीमुळे या ठिकाणी जाण्यासाठी भीती व्यक्त करत आहेत. याकडे वन विभागाचे वन अधिकारी लक्ष देतील का, असे प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात येत आहे.